आपलं एक मत घडवू शकतं परिवर्तन, कारण बाबासाहेबांनी सांगोला विधानसभा मतदारसंघासाठी काही स्वप्न पाहिलेले आहेत आणि तो संकल्प म्हणजेच आपल्या भागातील महिलांना संरक्षणासाठी प्राधान्य देणं. याबरोबरच सांगोला विधानसभा मतदारसंघात MIDCचा प्रकल्प उभा करून या परिसरातील लोकांना रोजगाराची उपलब्धता निर्माण करणं, आधुनिक शेती तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देणं, याबरोबरच या भागातील नागरिकांसाठी अत्याधुनिक सोयी सुविधांयुक्त हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजची उभारणी करणं, ज्यानं या भागातील रुग्णांना त्याचा फायदा होईल. तर लक्षात ठेवा, शिट्टी याच चिन्हासमोर आपलं बहुमोल मतदान करूयात आणि बाबासाहेबांना आपले प्रश्न सोडवण्यासाठी विधान.